शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra. तर मी आता एका पानमळ्यात आहे. तर आपल्याकडे शेतकरी आहेत पान मळा करणारे, तर आपल्या महाराष्ट्रातच आहे. तर आपण अधिक माहिती जाणून घेऊया. आपण हा व्हिडिओ पानमळ्याचा मी तर पहिल्यांदाच बघितला होता, पान मळा ऐकून होतो, तर आपल्याला हा बघायला भेटला. तर आपण अधिक माहिती त्यांच्याकडून ह्या शेतीविषयी, पाना शेतीविषयी जाणून घेऊया. नमस्कार काका, तुमचं नाव आणि पत्ता सांगायला.
नमस्कार. दत्तात्रय महादेव कदम, राहणार हिंगणगाव बुद्रुक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
बरं, आता हा पानाचा मळा कधीपासून करताय तुम्ही व्यवसाय?
काय म्हणजे कळते तेव्हापासून आहेत, म्हणजे आमच्या वडिलांच्या पहिल्या वडील होतं तर वडिलांच्या आधी बी आहे, म्हणजे मला कळायच्या आधीपासून आहेच, पहिल्यापासून पानमळाच आहे.
म्हणजे पहिल्यापासून तुमच्या ह्याच्यात पान? हां.
वडिलांच्या माघारी बी आम्ही कायमस्वरूपी चालूच ठेवलं.
किती जागेमध्ये हे केले?
हे आता 20 गुंठ्यात आहे.
बरं, आणि ह्याचं जी जात आहे ती कुठली लावली आहे जात?
हे आपली गावावर देशीच, देशीमध्ये येते, बनारस कलकत्ता काय नव.
देशी पान. बरं बरं, म्हणजे आपले गाव पहिली लोक जे खात होते पान,
ते हा देशीमध्ये येते.
आणि ह्याचं रोप वगैरे कधी लावता तुम्ही?
रोप म्हणजे मग ह्याला नागपंचमी, मार्गशीर्ष ह्याच्यात श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात लागण करते ते.
बरं.
आधी आधी शेणखत, माती, शेणखत भरपूर मेंढरं बिंढरं बसून आपले ते मशागत करून पुन्हा त्याचे आखणी पद्धत गुणा पद्धतीने करायचं.
हम्म. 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 आणि ही जी जागा आहे किती आहे, म्हणजे ह्यामध्ये वापा किती जागेमध्ये?
ही 4, 4.5, 5 फुटाचं येतं मधलं अंतर, म्हणजे वाप्याचं.
बरं. हे जे
पहिले दोन्ही बगली लागत होती, आता एक बगली लावते ती.
बरं, हे जे जे रोप आहे ते कुठून आणता मग ते?
रोप म्हणजे आपल्या हायाच शेतातनंच, हायाच येलातनं येल काढायचा एक 4-5 फूट वरनं श्रावणात.
बरं बरं, हां हां हां. आणि ती परत
परत तोच हाय असा लावून पुन्हा तोच वर असा हाया येलावर म्हणजे त्या रुखावर वर चढवीत न्यायचा आणि पुन्हा नंतर पुन्हा उतरण करून त्याचं पुन्हा हाय असं जास्त.
म्हणजे कंटिन्यू पहिल्यापासून असंच करत आलाय.
पहिल्यापासून कंटिन्यू तसंच करायचं. एकदा लागण केली की 9-10 वर्ष चालतं.
बरं, आता हे मधलं जे झाड आहे ह्याला तुम्ही हे केलेलं, हे कशाचं झाड आहे?
ही तुती आणि शेवगा, तुती, शेवगा, शिवरी हे सगळं चालतंय त्याच्यामध्ये.
बर. ही साधारणपणे 20 गुंठ्यात तुम्हाला किती खर्च येतोय लावायला आणि सगळं हे करा?
लावायला कसं असतं, त्याला बियाणं जर समजा 2,000, 2,500 असं लागतं.
हम्म.
गुंठ्याला कमीत कमी 250 शेंडा लागतो.
हम्म. हम्म.
म्हणजे येऊ काहीतरी 10 रुपयाला, 11 रुपयाला, जसं मार्केट पानाचं असेल त्या पद्धतीने ते शेंड्याचा दर राहतो.
बर, आणि आता तुम्हाला यातनं एका झाडातनं किती उत्पन्न मिळतं?
तसं काय ते सांगता येत नाही. जसं वर आपल्या व्यवस्था करण्या ह्याच्यावर तरी सरासरी एक एका झाडाला
म्हणजे 20 गुंठ्यात किती मिळेल मग तरी साधारण?
20 गुंठ्याला सरासरी महिन्याला एकदम 20-25, 20-25 हजार रुपये ते राहते, म्हणजे आपलं निघते ते.
बरं, आणि निव्वळ नफा का?
ते 15 दिवसांनी 15 दिवसांनी एक तोडा चालू. हा, खर्च काय थोडं नॉर्मली जातो एक 5-6 हजार रुपये, म्हणजे कुठे येईल बांधणे.
निव्वळ नफा का खर्च म्हणजे सगळं म्हणजे एक 20,000 रुपये 20 गुंठ्यात मिळतात म्हणायचं.
महिना आपले महिना 2 महिने एक 20-21 हजार रुपये मिळते.
चालतोय. किती दिवसाला तोडा येतो त्याचा?
15 दिवसांनी तोडा येतो प्रत्येक महिन्याला.
प्रत्येक महिन्याला?
15 दिवसांनी एक 10-15 हजार रुपये पण निघते तुम्हाला. 10-1 हजार रुपये अर्ध्या एकरात 10-15 हजार.
आणि ती आता ही वरच्या लांबची कशी पानं कशी काढता तुम्ही?
ती शिडी असते त्या वरले, ती शिडे 4 पायाची, त्या शिडीहून चालू करायची, काढते ती.
बरं, हा, आता ह्याचा तोडा कधी झालाय?
हे तोडा होऊन आता तरी कंटिन्यू चालूच आहे.
बरं बरं.
म्हणजे इकडं ह्याकडे गेले की त्याकडे यायचं आणि त्याकडे गेले की पुन्हा ह्याकडे यायचं, असं ठरवून नसते.
हम्म हम्म. म्हणजे असं ठरवून नसतंय मग.
जसं माल पडेल तसं ते पुढे मागं तोडत गेले की पुन्हा रिटर्न तोड, पुन्हा तोडत.
हम्म हम्म. कुठं विकता हे माल?
माल कुठे नाशिकला, सुरतला, इथं लोकलला जातो.
हम्म. आणि काय रेट भेटतो?
रेट कसं असतं, ते कळीचं पान असतं ते काहीतरी 2,000 3,000 रुपये पाटी जाते.
बर, त्यात किती पानं असते ते?
2,000 3,000 पानं, 3,000 पानाला 2-2,500 रुपये मिळते.
3,000 पानं.
ते हलकी पानं असले तर 800 900 1000 रुपये येते ते.
हम्म.
आणि जी मोठा माल असतो तो 2,500 3,000 रुपयेपर्यंत जातो.
आता दुसरी पानं आणि ही पानं ह्यात खायला चवीला काय वाटतं तुम्हाला?
हे खायलाही पान देशी चांगलं, बनारस कलकत्तापेक्षा हे पान आपलं गावरान देशी कायमस्वरूपी कंटिन्यू चालतं.
हम्म. हम्म. आणि ह्याचा शरीरासाठी काय बेनिफिट होतो मग तुम्हाला जुन्या
शरीर काय, शरीराला म्हणजे कुठं खोकला कुठं ह्याच्यासाठीच लयशी करून हे वापरते ते.
हम्म. हाय असं पान खाऊ शकतो आपण ह्याचं?
खाय चालतंय की त्याला काय नाही, रासायनिक काही नसतं त्यामुळे हाय असं चालतंय.
हम्म. बरं बरं. आता ह्याला फवारणी वगैरे काय?
फवारणी काय कुठं कीटकनाशक हे कुठं लष्करी आळी ही झाली तरच, दुसरं ह्याच्याकरता दुसरं काय येत नाही.
हम्म. ह्यामध्ये म्हणजे जे तोटा येतो ते काय कशात येतो तोटा ह्या?
तोटा ज्यावेळेला काय जर धुकं पडलं, कुठे जर समजा पाणी कमी पडलं, कुठं काय झालं, पुन्हा लय पाऊस झाला, पाणी साठलं तर ते बुरशी होऊन यायला जाते, ते एवढंच होतं.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. बरं.
पाण्याचं प्रमाण जर जादा झालं याला तर बुरशी होऊन ती याला ऑटोमॅटिक पिकून गळते.
हम्म. आता 20 गुंठ्याला तुम्हाला किती कामगार लागतात सगळे?
कामगार एक दोघं चौघं जणी असली की एक 4-5 दिवसात येईल बांधणी करते ती.
हम्म.
आणि खोडा जी पानं कटिंग करणार आहे त्याला एक 5-7 दिवस तरी जाते ते.
बर.
सरासरी एक 3-3 हजार डब्बे एक 4-5 4-5 काढत, म्हणजे सरासरी 12 म्हणजे 12,000 पानं काढते, 12-15 हजार पानं काढते एक कामगार.
हम्म. बर बर. ह्यामध्ये त्रासाचं काय आहे का म्हणजे हा ह्या शेतीत?
त्रासाचं काय नाही तसं, लावले की येतंय, फक्त त्याला पाणी निचऱ्याचं रान पाहिजे, थंडीच्या मापात पाणी कमी पाहिजे, उष्णता ज्यावेळेला टेम्परेचर असतं त्यावेळेला चौथ्या दिवशी तरी पाणी भिजलं पाहिजे.
एकदा लावलं का? हम्म. हम्म. हा, उन्हाळ्यात हे पानं करपत नाही ते का मग?
उन्हाळ्यात करपत नाही ती पानं शक्यतो करून, जरी वरनं सावली असली तर करपत नाही, वरनं सावली ठेवायला लागते त्यामुळे करत नाही.
बरं बरं. मग हम्म. मग त्याला सावलीसाठी तुम्ही काय केलंय मग?
हे तुतीच आहे की तुती शिवरी, ह्याच्या वरनं सावलीच काढायची ना, नॅचरली आहे असं ठेवायचं.
हे- हा हा, नॅचरली तसं. आता ही बाग किती वर्षाची आहे नाही आता आपली आता?
हे आत्ता चौथं पाचवं वर्ष झालं, 5 वर्ष चालू आहे.
बरं बरं. दुसऱ्या शेतीपेक्षा परवडत आहे मग?
हे परवडते कंटिन्यू मार्केट राहिले की परवडते, फक्त जेवढं उत्पादन जेवढं आपण ध्यान ठेवून जेवढं माल काढेल तेवढं जास्त फायदा पडतो.
हम्म हम्म हम्म.
सरासरी जे एप्रिल मे जूनच्या दरम्यान माल जर टिकला तरी कमीत कमी ती 12,000चं पानं 15-20 हजार 15-20 हजार रुपये डाग जातो ते 12,000 पानाच्या मापाचा.
हम्म. हम्म. बरं बरं बरं. म्हणजे रुपयाला एक पान पडल्यासारखं पडतो जास्त.
हो, रुपयाला एक पान पडते, पण मार्च एप्रिल मेच्या दरम्यान.
रुपये 1.5 रुपयाला. हम्म हम्म हम्म.
आणि आता कंटिन्युअली कसं आहे, ते आवक जसं ह्याच्यातले कामगार कमी झाल्यामुळं कमी कमी होत चाललंय, त्यामुळं बऱ्यापैकी बाजार रेग्युलर धरून आपलं कंटिन्यू पानं धरून चालतंय.
हम्म. हम्म, हम्म. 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 ही माल जास्त आपल्या इथं चालतोय बाहेरच्या राज्यात?
नाशिक सुरतला माल ज्यादा चालतो, नाशिक, श्रीरामपूर.
आणि ती मार्केट कुठं विकता का येऊन नेते ते आपल्याकडनं?
ती गाड्या आहेत की ते इथं मळशेळवरनं नर नर हे नरवाड बेडग साईडनं त्या गाड्या येता येता जाता माल घेऊन जाते त्या.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरं बरं. पेमेंट रोख असतं?
पेमेंट काय ते त्यांची ती तिकडं अकाउंटवर ह्याच्यावर पाठवते ते.
हम्म. बरं बरं.
पेमेंट काय अडचण येत नाही.
रोगराई तर ह्याला काय नाही?
रोगराया नाही काय.
सा-
कुठं पाणी लागलं तर बुरशी झाली तरच रोगराया, दुसरे रोगराया काय नाही.
जर कुणाला ही बाग करायची असेल तर त्याला तुम्ही काय सल्ला द्याल?
काय सल्ला म्हणजे फक्त सल्ला काय द्यायला येत नाही, म्हणजे सल्ला आहे असं ते करू शकतो, पण जी माहितीची माणसं आहेत ह्यातली ती मिळाली पाहिजे त्यांना, कामगार मिळालं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
माहिती जी समजा येल पानमळा बनवायचा, तयार करायचा, कशा पद्धतीने करायची माहिती पाहिजे ना त्याला.
हम्म. हम्म.
माहितीचा माणूस असला तर ते करू शकतो.
म्हणजे तुम्ही आता पहिल्या वडिलांनी हम्म.
समजा पानं कटिंग करणारा माणूस, पुन्हा ती येल बांधणारा माणूस, पुन्हा ही जो येल असतो तो खाली पुरून ज्याला बसवतो ती बसवायला येणं आलं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता कटिंग कसं करता आम्हाला जरा दाखवा घेते तुम्ही कसं.
ते नक्यानं असंच करते ते ना, ही अशी पत्र्याची नक्क असते त्याला आणि अशीच पानं कटिंग करते ती, असे आतल्या आत आतल्या आत अशी वाढून घेते.
हां हां. बरं बरं बरं. आता एका झाडाचं पान काढायचं म्हणलं, सगळी पानं काढायची म्हणलं तर किती टाइम लागतो त्याला?
हे अशी. हं. ती काय एक 15-20 मिनिटात काढते.
बरं बरं बरं.
हो, बरोबर.
ते इथे तुमच्या भागात मी ते कामगार त्याचं.
आहे ते की डबल अशी पानं काढून घेते ती, असं काय ते असं काय ते ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक ते मागं पानं सारायची, 50 50 झाली की त्याचा शेगडा तयार करते.
हम्म. ती मापून काढते ते का अंदाज?
मापूनच काढते ती, असं मोजल असं मोजल असं घेते ती काढून.
हम्म, हम्म, हम्म.
ह्या अशी मोजून पानं घेते ती काढून. हे अशी ते ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक हाताचं पान मागं सरतं त्याचं.
बरं बरं.
हे असं.
ह्याला जमीन कशी लागते?
जमीन माळरान बी चालते, काळं रान बी चालतंय, फक्त निचरा पाणी साठणार नाही पाहिजे.
हम्म. आणि पाणी किती लागेल त्याला म्हणजे समजा वर्ष?
पाणी काय लय एवढं पाणी लागत नाही, फक्त थंडीच्या महिन्यात फक्त कमी लागतं. उन्हाळ्याचं टेम्परेचर असतं त्यावेळेला चौथ्या पाचव्या दिवशी पाणी चालतंय, असलं तरी चालतंय.
हम्म. हम्म. ज्यावेळेस हे आता तोडा झाला त्यामुळे पानं बारकी दिसते, मोठी असते ना यापेक्षा?
मोठी असते भरपूर पानं, फक्त आता हे तोडा झालाय म्हणून बारकी पानं आहेत, नाहीतर मोठा माल असतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
वर जसं माल आहे मोठा तसा वर मोठा माल राहतो.
बरं बरं.
हम्म.
तर तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहिती सांगितली, त्याबद्दल आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला खूप खूप धन्यवाद आणि तुमचा व्यवसाय असाच पुढे चालत राहू त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
हम्म.
धन्यवाद.
चालतंय.